त्यांचं सुरू होऊन जाते तिकडे नाश्ता, आपलं इकडे करू.
अरे, इकडे काय द्यायचा.
संपून टाकू कार्यक्रम. कोणाच्या वक्तव्यावर मला उत्तर द्यायला तुम्ही लावता? मला छोटा नको करा. सुनील तटकरे कोकणातले आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते आहे. इतक्या वर्षाचा अनुभव आहे. चाळीस चाळीस वर्ष ज्या लोकांनी राजकारणामध्ये घालवले, त्यांना हे नवीन लोकांना काही टोमण्याच्या काही उत्तर देणं कशासाठी आम्हाला लावतात? आमची पण काही स्टँडिंग आहे की नाही? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे माजी युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांना आम्ही पक्षाच्या कार्याची जबाबदारी राज्य पातळीवर आम्ही दिलेली आहे आणि हे निर्णय आमचे अध्यक्ष सुनील भाऊ तटकरे आणि सगळे ज्येष्ठ मंडळींनी बसून हे घेतलेलं आहे. शेवटी एक काम करणारा माणूस, त्यांच्या हातून काही चूक झाली असेल तर त्यांना आम्ही त्या पदावरून हटवलं, पण पक्षाचा शेवटी आमचा तो एक जुना सहकारी आहे, ज्येष्ठ सहकारी आहे, त्यांना काहीतरी जबाबदारी दिली पाहिजे म्हणून आम्ही त्याची नियुक्ती केली आहे. पक्षामध्ये त्याबद्दल कुठलीही मतभिन्नता असं आहे की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एका काळात तर म्हणजे ते शिवसेनाचे दोन्ही घटकच होते बाळासाहेब असताना. आता एक वेगळं झालं आणि एकत्र आले तर काय फरक पडणार आहे? शिवसेना शेवटी आज एकनाथराव शिंदे ते वेगळे झाले, इतके त्यांच्यासोबत आमदार गेले, आज परत ते निवडून आलेले आहे, लोकांनी निवडून दिलेले आहे. आता ते दोन एक झाले की वेगळे राहिले काय फरक पडत नाही. जी शिवसेनाची ताकद आहे एकनाथ शिंदेच्याकडे आहे आणि नक्कीच मुंबई महापालिकामध्येही नव्वद पेक्षा नव्वद पैकी जवळपास पंचावन्न जे नगरसेवक आहेत ते ऑलरेडी एकनाथ शिंदेच्या बरोबर आलेले आहे. ठीक आहे, आता जे काही असेल शक्ती प्रदर्शन आता मतपेटीच्या माध्यमातून लोकांना समोर काही येईल.